जगातली सर्वात मोठी लोकशाही असणारा भारत देश आज लोकशाही संपुष्टात आली आहे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. याला जबाबदार जर कोण असेल तर निवडणूक आयोग. निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ज्या काही निवडणूक प्रक्रिया राबवल्या जातात त्या कायदेशीर बाबींची पूर्णता पूर्तता करून राबवल्या जात नाहीत. निवडणूक आयोगाच्या माध्यमातून सध्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यात येत आहेत, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या बोगस मतदार याद्यांच्या आधारावर करण्यात येत आहेत. बदलापूर सारख्या शहरामध्ये नगर परिषदेचे जे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, येथे जी प्रभाग रचना झालेली आहे या प्रभाग रचनेबाबत मोठं घमासान झालं होतं. या घमासानमध्ये सत्ताधारी पक्षाचे, शिंदे शिवसेना पक्षाचे, भारतीय जनता पार्टी पक्षाचे पदाधिकारी एकमेकांच्या समोरासमोर होते आणि असं असताना हायकोर्टाचा दरवाजा सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून ठोठावला गेला आणि यामध्येच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून हालचालींना सुरुवात झाली. आणि ही हालचाल सुरू झाल्यानंतर प्रथम तर मतदार याद्या या फायनल होणं महत्त्वाचे असतात. निवडणूक प्रक्रियेचा पहिला भाग जर कोणता असेल तर मतदार याद्या फायनल होणं महत्त्वाचे आहेत. प्रभाग रचना ही आहे, वार्ड रचना आणि प्रभाग रचना ही यांची सीमारेषा निश्चित केल्यानंतर मतदार याद्या या निश्चित केल्या जाव्यात. प्रथम वार्ड रचना आणि वार्ड रचनेनंतर प्रभाग रचना, प्रभाग रचनांच्या सीमारेषा निश्चित झाल्यानंतर मतदार याद्यांची पूर्णतः छाननी होणं, मतदार याद्यांमध्ये जे काही बोगस मतदार असतील, जे काही चुकीचे मतदार असतील, या वार्डनिहाय प्रभागनिहाय मतदार याद्या वेगवेगळ्या डिवायडेशन करणं हे महत्त्वाचं काम असतं. मतदार याद्या ह्या कायदेशीर दृष्ट्या योग्य अशा बनवणं महत्त्वपूर्ण असतं आणि ह्या मतदार याद्या ज्या वेळेला पूर्णतः कायदेशीर दृष्टिकोनातून योग्य तयार होतात, मतदार याद्या फायनल होतात, त्यानंतर प्रभागांच्या वार्डामधील नगरसेवकांचं आरक्षण जाहीर करणं हे कायदेशीर बाब आहे.
आता जर आपण बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत तेथे सर्वत्र मतदार याद्या फायनल झालेल्या नाहीयेत, मतदार याद्यांवर ऑब्जेक्शन अजूनही बाकी आहे. आणि असं असताना प्रभाग रचना होऊन, प्रभाग रचना तर कायदेशीर आहे समजा, ठीक आहे, प्रभाग रचना झाली ती प्रथम होणं गरजेचं आहे, परंतु त्या प्रभागातील नगरसेवकांचं आरक्षण जाहीर करणं हे पूर्णतः बेकायदेशीर आहे. जर का तुमच्या मतदार याद्याच फायनल झालेल्या नाहीयेत तर तुम्ही कोणत्या प्रभागामध्ये एस सीचं नागरिक किती आहेत, एस टीचे नागरिक किती आहेत, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे नागरिक मतदार किती आहेत, ही संख्या आपण काढली कशी काय? आता बदलापूरचं उदाहरण घ्या, या संपूर्ण महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांचं निवडणुकांचं उदाहरण घ्या. सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदार याद्या या बोगस आहेत, बोगस. या बोगस मतदार याद्यांवर आधारित प्रभागांचं आरक्षण आणि त्यानंतर होणाऱ्या निवडणुका ह्या लोकशाहीला घातक आहेत नव्हे तर लोकशाही संपुष्टात आलेली आहे असं वक्तव्य केलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. भारतीय लोकशाही ही संपुष्टात आलेली आहे. बदलापूरमध्ये होणारी निवडणूक ही सुद्धा लोकशाहीला घातक आहे. कोणत्याही पद्धतीने लोकशाही अस्तित्वात न राहता या निवडणुकांना आपण सामोरे जाणार आहोत. मतदार राजा हा राजा राहिलेला नाही, मतदार राजा हा भिकारी झालेला आहे आणि मतदाराला कुठेतरी गुलाम बनवण्याच्या दृष्टिकोनातून या मतदान प्रक्रिया या सर्वात मोठ्या लोकशाहीमध्ये घेतल्या जात आहेत. ही शोकांतिका आहे. एवढं गंभीर स्थिती असताना सुद्धा निवडणूक प्रक्रिया ही बोगस होत आहे, तरी सुद्धा निवडणुकींना आपण सामोरे जातोय. कुठेतरी ही लोकशाही संपुष्टात आलेली आहे हे सिद्ध करत आहे. बदलापूरचंच आपण एक उदाहरण घेऊया. आताच कालच राम जगताप हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर राजेंद्र चव्हाण असतील, राजेंद्र घोरपडे असतील, बीजेपीचे काही पदाधिकारी असतील, शिवसेनेचे काही पदाधिकारी असतील, अन्य पक्षांचे काही पदाधिकारी असतील, यांनी मतदार याद्यांवर ऑब्जेक्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे. परंतु या मतदार याद्यांवर आपण ज्या वेळेला ऑब्जेक्शन्स घेता, मतदार याद्या दुरुस्ती करण्याचा आपण आत्ता प्रयत्न करताय, त्या समजा दुरुस्त झाल्या, काही प्रभागांमध्ये सात हजार मतदारांच्या जागी बारा हजार मतदार आहेत आणि अशा वेळेस त्या बारा हजार मतदारांमध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे मतदार किती, वेगवेगळ्या प्रभागामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे मतदार किती, याचं डिवायडेशन कसं काय होणार? यापूर्वीच्या ज्या मतदार याद्या आहेत या मध्ये जर एक एक दोन दोन हजार जर मतदार वेगवेगळ्या प्रभागामध्ये जर गेले तर यापूर्वी जी आरक्षण जे जाहीर केलेलं आहे, नगरसेवकांचं जे आरक्षण जाहीर केलेलं आहे, प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक दोन मध्ये जे नगरसेवकांचं एस टीचं आरक्षण दिलेलं आहे, प्रभाग क्रमांक सतरा असेल, प्रभाग क्रमांक अकरा असेल, आठ असेल, नऊ असेल, या काही प्रभागांमध्ये एस सीचं आरक्षण दिलेलं आहे लोकशाही एस सी आणि एस टीच्या मतदारांच्या संख्येवर आधारित. मग जर या मतदार याद्याच जर बदलल्या गेल्या, आता ऑब्जेक्शन नंतर जर या मतदार याद्या जर चेंज झाल्या तर नव्याने निवडणूक आयोग नगरसेवकांचं आरक्षण जाहीर करणार का? नगरसेवकांचं आरक्षण जाहीर करण्याची नव्याने प्रक्रिया घेणार का? तर एकदा नगरसेवकांचं आरक्षण जाहीर झालेलं वर या मतदार याद्यांच्या मध्ये बदल झाल्यानंतर काय फायदा? हे पूर्णतः बेकायदेशीर ठरणार आहे. कारण मतदार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे असणार आहेत, मतदारांची संख्या बदलणार आहे, मतदारांची अनुसूचित जाती अनुसूचित जमातीची संख्या बदलणार आहे. मग जे काही अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी आरक्षण जाहीर केलेलं आहे वेगवेगळ्या प्रभागामध्ये नगरसेवकांसाठी, ते बेकायदेशीर ठरणार आहे. तर मग अशा वेळेला निवडणूक आयोग जर प्रभागामध्ये आरक्षण जर जाहीर करून बसलेलं आहे तर मग अशा वेळेस निवडणूक आयोग मतदार याद्यांवर जे ऑब्जेक्शन्स येणार आहेत त्यांना केराची टोपली तर दाखवणार नाही ना? तर निश्चितपणे मतदार याद्यांवर जे जे काही ऑब्जेक्शन घेतले जात आहेत या प्रत्येक ऑब्जेक्शनला निवडणूक आयोग हा केराची टोपलीच दाखवणार असं वाटतंय. कारण जर का प्रभागामधील नगरसेवकांचं आरक्षण अगोदर जाहीर झालेलं आहे तर त्यानंतर मतदार याद्यांमध्ये बदल करणं कायदेशीर नाही. आणि जर का मतदार याद्यांमध्ये जर कायदेशीर बदल केला, त्या बोगस मतदार याद्या सुधरवण्यात आल्या तर नगरसेवकांचं जे प्रभागामध्ये आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे हे आरक्षण हे नव्याने जाहीर करावं लागेल. कारण अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं जे आरक्षण असतं ते त्यांच्या मतदारांच्या संख्येवर आधारित आरक्षण असतं. मग अशा वेळेस निवडणूक आयोग ज्या पद्धतीने आज कामकाज करत आहे, या निवडणूक आयोगाला अक्कल नावाची चीजच नाही राहिलेली आहे, याला कायद्याचं ज्ञानच नाहीये. अशा पद्धतीने निवडणूक आयोग हा कुठेतरी गुलामाची भूमिका निभावत आहे की काय हे दिसतंय.
आणि असं गुलामांच्या हातातील हे निवडणूक आयोगाचं कामकाज हे निश्चितपणे लोकशाहीला संपुष्टात आणत आहे. अशा निवडणूक आयोगाचा बहिष्कार करणं गरजेचं आहे आणि अशा निवडणूक आयोगाचा बहिष्कारच आहे. असं निवडणूक आयोग जर या लोकशाहीमध्ये, भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जर अस्तित्वात असेल तर या निवडणूक आयोगाला खुर्चीवरून खाली करणं गरजेचं आहे. आणि जर लोकशाही वाचवायची असेल तर या निवडणूक आयोगाला एक असं काही पारितोषिक दिलं गेलं पाहिजे का त्याची त्याला लाज वाटली पाहिजे. अशा पद्धतीचं या लोकशाहीमध्ये या निवडणूक आयोगाला पारितोषिक दिलं गेलं पाहिजे. निवडणूक आयोग कधीही जनतेचं ऐकत नाही, मतदारांचं ऐकत नाही. ही एक स्वायत्त संस्था असल्या कारणाने हे हे स्वतःला हुकुमशाह समजायला लागलेत आणि आज हुकुमशाही अंतर्गत आपला भारत देश गेलेला आहे, आपला महाराष्ट्र गेलेला आहे, आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था गेलेल्या आहेत. आज आपण लोकशाही संपुष्टात आलेल्या स्थितीमध्ये येऊन बसलेलो आहोत आणि ह्या संपुष्टात आलेल्या लोकशाहीमध्ये आपण बघू शकतो आपल्या बदलापूर नगरपालिकेमध्ये सुद्धा जिथे प्रभाग उल्लेख करायला पाहिजे तिथे अजूनही वार्डच उल्लेख आहे. नगरपालिकेला एवढंही ज्ञान नाहीये. नगरपालिकेचे कर्मचारी, नगरपालिकेचे पदाधिकारी जे आहेत, प्रशासकीय अधिकारी आहे, यांना कुठेतरी प्रभाग काय आणि वार्ड काय हे शिकवायची वेळ येते, वारंवार शिकवायची वेळ येते. यांना कायद्याची पुस्तकं अभ्यासता येत नाही का? प्रभाग कशाला म्हणतात आणि वार्ड कशाला म्हणतात ह्या मुख्याधिकारी गायकवाड यांना कळत नाहीये का? आणि निवडणूक आयोगाचे पद प्रशासकीय अधिकारी यांना कळत नाहीये का? ही जी वेबसाईट आहे कुळगाव बदलापूर नगर परिषदेची, या वेबसाईटवर अजूनही वार्ड उल्लेख आहे, प्रभागाला वार्ड उल्लेख आहे. हा प्रभाग आहे. आता अजूनही तुम्ही नगर परिषदेचं पॅनल सिस्टमनी निवडणुका घेणार आहात हे तुम्हाला समजतच नाहीये. प्रभाग रचना झालेली आहे हे तुम्हाला समजतच नाहीये. तुम्ही जे कामकाज करताय ते फक्त नुसतं आंधळ्या डोळ्याने करताय की काय, अशा पद्धतीचं वर्तन हे कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या वेबसाईटवरती आपल्याला दिसतंय. वार्ड हा उल्लेख अजूनही प्रत्येक प्रभागाला दिसतोय. प्रभाग हा उल्लेख पाहिजे आणि वार्ड हा उल्लेख आता नामोनिशान मिटलेला आहे. आता यापुढे पॅनल सिस्टममुळे आपल्याला वार्डच्या जागी प्रभाग हा उल्लेख करणं महत्त्वपूर्ण असणार आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये प्रभाग सभा ह्या सुद्धा कंपल्सरी घेण्यात याव्या लागणार आहेत नगरसेवकांना निवडून आल्यानंतर. हे प्रभाग आणि पॅनल सिस्टमचं कामकाजाचं स्वरूप असतं. निवडणूक आयोगाने आणि कुळगाव बदलापूर नगर परिषदेने अजूनही त्यांच्या वेबसाईटवरील वार्ड हाच शब्द ठेवलेला आहे. आता हा वार्ड राहिलेला नाहीये तर प्रभाग झालेला आहे. निवड कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि निवडणूक प्रशासकीय अधिकारी यांना मी चेतावणी देतोय, आपण हे प्रभाग हे नाव आणा येते. प्रत्येक प्रभागाला वार्ड हा शब्द जो उल्लेखित केलेला आहे तो वार्ड काढून टाका आणि प्रभाग हा नाव द्या, अन्यथा तुमच्या वेबसाईटला अक्षरशः केराची टोपली दाखवावी लागेल. अशा पद्धतीचं तुम्ही कृत्य करत आहात. परंतु महत्त्वाचं आजचं एकच, बदलापूर नगर परिषदेमध्ये असो या संपूर्ण महाराष्ट्रात असो, मतदार याद्या या बोगस आहेत आणि या बोगस मतदार याद्यांवर आधारित प्रभाग रचना आणि या प्रभागामधील नगरसेवकांचं जे आरक्षण करण्यात आलेलं आहे ते सुद्धा बोगस आहे, बेकायदेशीर आहे आणि त्यामुळेच ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांना लोकशाही संपुष्टात आलेलं निवडणुकांना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे आणि मतदाराला कुठल्याही पद्धतीने त्याचं गुलामीपासून कोणीही वाचू शकत नाही, असं एक लोकशाही संपुष्टात येणाऱ्या निवडणुकांना आपण सामोरे जाणार आहोत. अशा पद्धतीचं स्थिती ही घातक आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या निवडणूक आयोगाच्या अपकृत्यामुळे, चुकीच्या कृत्यामुळे, बेकायदेशीर कृत्यामुळे मतदारांना त्यांचा मतदानाचा अधिकार सुद्धा बजावता येणार नाहीये योग्यरित्या. तर ही लोकशाही संपुष्टात आणण्याला निवडणूक आयोग मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे आणि निवडणूक आयोगाने लोकशाही संपुष्टात आणलेली आहे आणि हुकमशाहीच्या दिशेने आपण पूर्णतः झोकले गेलेलो आहोत हे आज दिसून येत आहे.